घर, बंगला असो वा रस्ता, कोणतेही कॉन्क्रीट बांधकाम विश्वासाने वापरायचं, गुणवत्तेची हमी देणारं शंभर टक्के German technology, ultra premium concrete. वेळ पैशाची बचत, शिवाय मजबूतीची खात्री. हाय स्पीड बांधकामासाठी एम फाय क्यूब ते एम सिक्स्टी क्यूब पर्यंत ready mix concrete. Shri Samarth Dhondiraj Maharaj ready mix concrete private limited, Andhali Phata, जुना सातार रोड, पलूस. संपर्क रुपेश चव्हाण नव्याण्णव पंच्याहत्तर पंच्याण्णव एकोणऐंशी बत्तीस आणि राहुल दळवी शहाऐंशी शून्य शून्य पंच्याहत्तर बहात्तर अठ्ठावन्न.
एखादे घर उभा करायचे असेल तर आईची भूमिका महत्वपूर्ण. प्राध्यापक सूरज चौगुले. वाळव्यात कुसुमताई नायकवडी यांची जयंती साजरी. एखादे घर उभे करायचे असेल तर त्या घरात आईची भूमिका महत्त्वाची आहे, असे प्रतिपादन वारणा महाविद्यालयाचे प्राध्यापक डॉक्टर सूरज चौगुले यांनी केले. वाळवा येथे हुतात्मा शिक्षण व उद्योग समूहाच्या वतीने कुसुमताई नायकवडी यांच्या ब्याण्णव्या जयंती समारंभात ते बोलत होते. अध्यक्षस्थानी प्राध्यापक आर एस चोपडे होते. निमंत्रक वैभव नायकवडी, हुतात्मा दूध संघाचे अध्यक्ष गौरव नायकवडी, मुख्याध्यापक एम जी पाटील, यशवंत बाबर, प्राध्यापक डॉक्टर बाळासाहेब नायकवडी, गंगाराम सूर्यवंशी, बाजीराव मांगलेकर, प्राचार्य डॉक्टर सुषमा नायकवडी, नंदिनी नायकवडी, जयश्री अहिर, विशाखा कदम, वीरधवल नायकवडी, केदार ज्योत नायकवडी उपस्थित होते.
काय आहे, माझी आई माझ्यासाठी काय करते आणि माझ्या आईने केलेल्या कर्तव्याची परिपूर्ती मला जर करायची असेल तर त्याच्यासाठी मला काय करावं लागेल हे आज निश्चितपणे शोधा-, शोधावं लागेल. मित्रांनो, दोन पिढ्यांच्या मध्ये काम करते ते, अण्णा आणि माई या दोन ज्या व्यक्ती होत्या घरामध्ये, दोन आधारस्तंभ होते. याच्या पुढची पिढी ज्या वेळेला घरामध्ये वावरत होती ती मुलांच्या रूपामध्ये, आणि या मुलांची एक पिढी, आपल्या नवऱ्याची एक पिढी, या दोन पिढ्यांमध्ये आई म्हणून माई म्हणून काम करत असताना त्यांची होणारी उलाढाल जी आहे ती या कुटुंबानं अतिशय जवळून बघितलेली असेल. अण्णांचे क्रांतिकारक विचार, घरामध्ये असणारा त्यांचा रुबा-, रुबाब, त्यांचे असणारे वैचारिक एकूण असलेल्या विचारांचा प्रभाव आणि यामध्ये मुलं म्हणून घरातल्या लहान लहान मुलांच्या बद्दलचे असलेले संस्कार, या दोन गोष्टी सांभाळत असताना त्या माईंची काय कसरत झाली असेल बघा.
एक माणूस ज्यावेळेला पुढे दुसऱ्या ह्याच्यावर फील्डमध्ये काम करत असेल त्यावेळेला सगळ्या घरातल्या सगळ्या जबाबदारी घेणं आणि ती सगळी सांभाळणं आणि तिथं कुठेही कमी न पडता त्यांच्याही चळवळीत सामील होणं ही अशी दुहेरी लढाई त्यांनी अतिशय समर्थपणे पेललेली आहे. तुम्हाला घरातही काही कमी पडू दिलं नाही. सगळी मुलं जी आहेत ना, म्हणजे किरण दादा असतील किंवा वैभव काका असतील किंवा अरुण भाई असतील किंवा त्या मुली दोन्ही असतील, ह्या सगळ्या पाचही मुलांचा सगळा सगळा भाग हा शामराव तात्या आणि त्यांच्या त्या आई साहेब ह्या दोघांनी पेललेला आहे. तुम्हाला सांगतो, हे जेव्हा वाचल्यानंतर आम्हाला असं वाटतं की खरं म्हणजे केवढं मोठं काम आहे. एका बाजूला शिक्षण संस्था सांभाळायची, एका बाजूला मुख्याध्यापक म्हणून यशस्वी काम करायचं, दुसऱ्या बाजूला घर चांगलं सांभाळायचं, तिसऱ्या बाजूला संस्कार करायचे आणि चौथ्या बाजूला इतर मुलींची काळजी करायची.
त्या मुलींची काळजी करण्यासाठी वसतिगृह दोन दोनशे मुलींचं वसतिगृह स्थापन केलं. या भारतामध्ये सगळ्यात मोठं क्रांतिकारक कार्य त्यावेळेला झालेलं आहे. तुम्हाला सांगतो, शाहू फुले आंबेडकरांचं आपण नुसतं नाव घेतो, परंतु शाहू फुले आंबेडकरांचा विचार या वाळव्याच्या भूमीमध्ये अण्णांनी प्रत्यक्षात रुजवला. तुम्हाला सांगतो.
एक आदर्श शिक्षिका, आदर्श पत्नी, आदर्श आई, आदर्श गृहिणी अशा अनेक जबाबदाऱ्या तिनं अत्यंत प्रामाणिकपणानं, कोणताही त्रास होतोय म्हणून तिनं काही बघितलं नाही, तिनं कधी तिचा उल्लेख केला नाही, प्रदर्शन केलं नाही. आजारपणात सुद्धा स्वतःच्या खूप सोश.